आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तेज तुफानच्या हाती येते. पिंपरखेड येथील नरभक्षक बिबट्याला वन खात्यानं जेरबंद केलं असून संतप्त आंदोलकांनी आणि नागरिकांनी या पकडलेल्या बिबट्याच्या पिंजऱ्याला घेराव घातलाय. बिबट्या आमच्या ताब्यात द्या, त्याला जाळून टाकू अशा प्रकारची मागणी संतप्त आंदोलक करतायत अशी माहिती मिळते. परंतु वन खात्याचे अधिकारी यांनी त्यांना तशी परवानगी दिलेली नाहीये अथवा तशी परवानगी देता येणार नाही अशा प्रकारची विनवणी वन अधिकारी आणि कर्मचारी त्यांना करत असल्याची माहिती मिळते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, पिंपरखेड.
काल ज्या ठिकाणी आपण पिंजरे लावलेले आहेत, काल एकूण 11 पिंजरे आहेत कार्यरत, त्यापैकी एका पिंजऱ्यामध्ये बिबट्या सापडलेला आहे आणि ज्या ठिकाणी पिंजरा लावला आहे आणि बिबट्या सापडला आहे त्या ठिकाणाच्या जवळच काल त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नागरिक त्या ठिकाणी जमलेले आहेत. आता लोकभावना वेगळी आहे, त्यामुळे काही लोक काय म्हणतील, काही लोक काय म्हणतील, परंतु आपल्याला हे मिशन जर अजून पूर्ण करायचं असेल, त्या ठिकाणचे जास्तीत जास्त बिबटे जर आपल्याला शिफ्ट करायचे असतील तर हा बिबट्या आपण रेस्क्यू सेंटरमध्ये नेऊन याची तपासणी केली पाहिजे. याचे दाताला लागलेल्या रक्ताचे किंवा त्याच्या दाताचे नमुने घेऊन आपण तोच हा बिबट्या नरभक्षक आहे का हे आपण तपासणी केली पाहिजे. कारण जर हा बिबट्या नरभक्षक नसेल आणि आपण जर निवांत झालो तर दुसरे बिबटे नरभक्षक असू शकतात आणि ते पण अजून मानवांना हल्ले करू शकतात. त्यामुळे आपल्याला त्यांची तपासणी होणं गरजेचं आहे. तर नागरिकांनी यासाठी शांत थांबलं पाहिजे आणि कायद्यानुसार ती प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे.
आंदोलनादरम्यान काय सांगाल तुम्ही?
आंदोलन तर चिघळलेलं आहे आणि लोकभावना आहे हे पण मान्य आहे, परंतु
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.